नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण येणाऱ्या समाज कल्याण तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि महिला बालविकास या सर्व पेपरसाठी TCSचे PYQ अभ्यासत आहोत. TCSचे PYQ करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण एक्झाम पॅटर्न हा समजून येतो. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हा जो पेपर आहे हा पेपर यामध्ये आपण तलाठीला जे प्रश्न विचारले होते TCSनं ते पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. धावा करणे. तर योग्य अर्थ आहे मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे, म्हणजेच काय, धावा करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील म्हणीचा अर्थ सांगा. तुम्ही कालचा BMCचा झालेला पेपर पाहिला असेल, त्यामध्ये देखील मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आलेले होते. तर या ठिकाणी म्हण विचारलेली आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. या म्हणीचा अर्थ आहे इच्छित गोष्ट न मिळाल्यास समझोता न करता हव्या असलेल्या गोष्टीसाठी अडून बसणे, यालाच म्हणतात खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? शंख करणे. तर शंख करणे म्हणजे माझ्या दारापुढे कितीही शंख केलास तरी मी दार उघडणार नाही. एखाद्या गोष्टीचा हट्ट करणे, शंख करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द विचारण्यात आलेला आहे. वासरमणी या शब्दासाठी समानार्थी शब्द विचारण्यात आलेला आहे. तर समानार्थी शब्द आहे सूर्य. यासाठी आणखीन शब्द पाहूयात आपण. तर सूर्यासाठी आहे सविता, भास्कर, रवी, मित्र, आदित्य, अर्क, भानू, त्याचप्रमाणे दिनकर, दिनमणी हे शब्द आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, वाक्याचा प्रकार ओळखा. बापू गुरुजीच्या लहानपणी गावात शाळा नव्हती. तर हे सरळ सरळ विधानार्थी वाक्य आहे. उद्गारार्थी केव्हा असतं? शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं. प्रश्नामध्ये प्रश्न विचारलेला असतो. हे काय आहे? विधानार्थी वाक्य आहे. यानंतर पुढील प्रश्न, समासाचा योग्य विग्रह करा. लोकप्रतिनिधी म्हणजेच लोकांचा प्रतिनिधी, हे याचा योग्य विग्रह आहे.
प्रयोग ओळखा. आरशातील स्त्रीने मला विचारले. विचारणारी कोण आहे? स्त्री आहे. कोणाला विचारलेले आहे? मला विचारलेले आहे. कर्त्याला देखील प्रत्यय लागलेला आहे. म्हणजेच हे वाक्य काय आहे? भावे प्रयोगाचे आहे. जेव्हा वाक्यातील कर्ता किंवा कर्म हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असते तेव्हा तेथे भावे प्रयोग होत असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. संकटांना तोंड देणे म्हणजेच काय? संकटांचा सामना करणे. पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. दुरापास्त. दुरापास्त म्हणजेच काय? कठीण. यानंतर पुढील प्रश्न, पुढील पुस्तकाची व लेखकाची जोडी जुळवा. तर उपरा, उपरा हे कोणाचं आहे? लक्ष्मण माने यांचं आहे. उचल्या हे कोणाचं आहे? लक्ष्मण गायकवाड यांचं आहे. शंकरराव खरात यांचं तराळ अंतराळ, दया पवार यांचं बलुत हे देखील लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तिने आपले डॅश डॅश हात माझ्या गालांवरून फिरवले. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द रिकाम्या जागेत भरा. मुलायम अतिशय सोपा प्रश्न आहे. मुलायमच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? खरखरीत येणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, शब्दाचा अर्थ सांगा. विधू हा शब्द देण्यात आलेला आहे, तर यासाठी योग्य शब्द कोणता आहे? चंद्र. चंद्र हा शब्द आहे. याचप्रमाणे आणखीन शब्द पाहूया काय आहेत चंद्रासाठी. सुधाकर, हिमांशू, सुधांशू, शशी, इंदू, सोम, निशानाथ, रजनीनाथ, विधू आणि शशांक हे शब्द चंद्रासाठी आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. भाट या शब्दासाठी विचारण्यात आलेला आहे, तर भाट हा काय आहे? स्तुती पाठक असतो. राजाच्या दरबारी जो भाट असतो तो काय करतो? स्तुती पाठक असतो. यानंतर पुढील प्रश्न, पुढील दोन केवल वाक्यामध्ये योग्य अव्यय वापरून संयुक्त वाक्य तयार करा. लहान मूल आनंदी वृत्तीची असतात, ती आनंद घेण्यात तरबेज असतात. तर लहान मुलं आनंदी वृत्तीची असतात म्हणून ती आनंद घेण्यात तरबेज असतात, म्हणून हे येणार आहे या ठिकाणी.
शब्दाचा अर्थ सांगा. दिठी, तर दिठी या शब्दाचा अर्थ काय असणार आहे? दृष्टी, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न, पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? रामराम ठोकणे, नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला. बरोबर, रामराम ठोकणे म्हणजे काय? आमचे निघून जाणे. नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला म्हणजे तो गावातून निघून गेला दुसऱ्या ठिकाणी, असं रामराम ठोकणे याचा अर्थ आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, वाक्य विधानार्थी करा. लई हाडं आहेत तुझ्या अंगात, तर विधानार्थी वाक्य कसं होईल? तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत. आहेत का प्रश्नार्थी होईल, हाडं नाहीत नकारार्थी, आहेत ना, इथे हे होणं शक्य नाही. यानंतर विरुद्धार्थी शब्द द्या. दूषण, तर काय येणार आहे? स्तुती येणार आहे. पुढील प्रश्न, पुढील शब्दाचा वाक्यातील कोणता वापर बरोबर आहे? मळब हा शब्द दिलेला आहे, तर मळब म्हणजे काय? आज सकाळपासून आकाशात मळब आले, हा योग्य वापर येथे करण्यात आलेला आहे. परत प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रयोग ओळखा. आम्हाला गरम पाणी देऊन सैनिकांनी उबदार स्वागत केलं. स्वागत करणारे कोण आहेत? सैनिक आहेत. गरम पाणी देऊन त्यांनी स्वागत केलेलं आहे. कर्मणी प्रयोग या ठिकाणी होणार आहे. पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? रणजित देसाई. तर रणजित देसाई यांनी कोणतं लिहिलं आहे? स्वामी हे लिहिलेलं आहे. पानिपत विश्वास पाटील यांचं. ययाती ही कादंबरी आहे वि स खांडेकर यांची, ज्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, धार्मिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर धार्मिकच्या विरुद्धार्थी काय येणार आहे? अधार्मिक येणार आहे. त्यानंतर युगांत हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिले आहे. तर युगांत हे पुस्तक कोणी लिहिले आहे? इरावती कर्वे यांनी लिहिले आहे. इरावती कर्वे यांचंच आणखीन एक आहे, ते लक्षात ठेवा, ते म्हणजे एक प्रवास वर्णन. एक प्रवास वर्णन हे देखील विचारलं जाऊ शकतं. दुसरं काय आहे इथं दिलेलं? युगांत हे देखील इरावती कर्वे यांचं आहे. यानंतर इथं विश्वास पाटील नाव देण्यात आलेलं आहे. तर विश्वास पाटील यांच्याबद्दल पानिपत ही देखील गाजलेली कादंबरी आहे. तसेच झाडा झडती हे दोन लक्षात ठेवा. वि स खांडेकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ययाती, अमृतवेल, अश्रू आणि दोन ध्रुव हे यांचे आहेत. वारंवार विचारण्यात आलेले आहेत हे देखील.
यानंतर पुढील प्रश्न, समास ओळखा. दरडोई अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास ओळखत असताना दर, बे हे उपसर्ग लागलेले असतात. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? पोवळे या शब्दासाठी समानार्थी शब्द विचारण्यात आलेला आहे. तर पोवळे या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे प्रवाळ. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण हे मराठी विषयाचे विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.